नमस्कार, मी Ranjana, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण किसलेल्या मुळ्याच्या भाजीचे थालीपीठ बघणार आहोत. ही मूळयाची भाजीची थालीपीठं टेस्टी आणि चवदार लागतात, करायला सोपे आणि पटकन तयार होतात. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण थालीपीठाला सुरुवात करूया. इथे मी एक मुळा किसून घेतला आहे, कोथिंबीर आहे, कांदा आहे आणि हे अर्धी वाटी गव्हाचं पीठ आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आहे, दोन चमचे बेसन पीठ आहे, एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे, हे सात आठ लसूण आणि चार मिरच्या मी चिरू चेचून घेतल्यात, एक चमचा लाल तिखट घेतलं आहे आणि एक छोटा चमचा ओवा घेतला आहे. तर आता आपण सुरुवात करूया. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आहे, दोन चमचे बेसन पीठ आहे, एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे, एक मुळा खिसून घेतला आहे मी ते टाकते, चार मिरच्या आणि लसूण कुटून घेतला आहे ते टाकते, लाल तिखट घेतलं आहे छोटा चमचा, चार चम चार मिरच्या टाकल्यामुळे लाल तिखट कमी घ्यायचं, ओवा घेतला आहे हातावर जरा चोळून टाकायचा, एक कांदा काप बारीक कापून घ्यायचा, कोथिंबीर घ्यायची, चवीपुरतं मीठ घ्यायचं, एकत्र सगळं मिक्स करायचं. हे थोडं थोडं पाणी टाकून एकत्र मिक्स. अर्धा चमचा हळद टाकते. हे सगळं एकजीव पाणी टाक थोडं थोडं पाणी टाकून एकजीव करून घ्यायचं. असं गोळा तर तयार करून घ्यायचा. हे असं पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. थालीपीठात आपण थापून घेऊया. ओला कपडा सवला करून याच्यावर टाकायचा. हा मी तवा गॅसवर गरम करायला ठेवला आहे. एवढा असा गोळा घ्यायचा, पातळ थापायचं आहे.
मध्ये असं गोल करून घ्यायचं. याच्यामध्ये तव्यामध्ये तेल सोडायचं याच्यामध्ये आतून पण चांगलं खरपूस भाजलं जातं. आता आपण हे तव्यावर तेल टाकून घेऊया. थालीपीठ आपण सोडून घेऊया तव्यात. चांगले खरपूस खरपूस भाजून घेऊया. याच्यामध्ये आपण तेल सोडून घेऊया. थालीपीठ पलटी करून घेऊया. मस्त तिखट थालीपीठ आपलं भाजून झाले. दोन्ही साईडने चांगले खरपूस भाजून घ्यायचं. अशाच प्रकारे सर्व थालीपीठं करून घ्यायची. अशी थालीपीठं आपल्याला सकाळच्या नाश्त्याच्या वेळेला छान लागतात. खोबऱ्याच्या चटणीबरोबर, दहीबरोबर छान लागतात. माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा किती छान झाले.